घरचा तंत्र या चॅनलमध्ये मित्रांनो सर्वांचं स्वागत आहे. बघा, एक आपल्याला काळ्या हळदीचा आता शिमग्यासाठी हिचा पूजापाठ करून तिजोरीमध्ये तुम्हाला ठेवून घ्यायची. तिजोरीमध्ये तुम्ही ठेवल्यानंतर तुम्हाला पैशाची कधी कमतरता भासणार नाही, पैसा कधी कमी पडणार नाही. ह्याची पूजापाठ करून तिजोरीत ठेवायची. हिचा मंत्र उच्चार तुम्हाला सांगतो अगोदर. ओम क्लिक ओम श्रीम ह्रीम क्लीम कालिके नम, ओम श्रीम ह्रीम कालिके नम, ओम श्रीम ह्रीम कालिके नम. ही मंत्र जप करून तुम्हाला एकशे आठ वेळा जप करून कालिकेचा तुम्हाला ही जरी नसला तर दुसरा नवारण मंत्र जप करून ओम ह्रीम चामुंडाय विचे ही जरी केला तरी चालतो. ओम कालिके नम केला तरी चालतो. कालिके म्हणजे कालिका देवीचा वास असल्यामुळं कालिका देवीचा तुम्हाला कुठला बी जप घ्यायचा आहे. ओम ह्रीम कालिके नम ही घेतला तरी चालतो. ओम ह्रीम कालिके नम, ओम ह्रीम कालिके नम, ओम ह्रीम कालिके नम ही जप तुम्हाला एकशे आठ वेळा, हजार वेळा, पाच हजार पाच हजार वेळा जप करायचा आहे. आणि एक काळ्या हळदीचं काय करायचं मित्रांनो, तुम्हाला जे तुमची तिजोरी आहे, पैसे ठेवायचा गल्ला आहे, हे त्याच्यामध्ये एक कंद ठेवून द्यायचा आहे. परत मोरल्या वर्षी शिमग्याला परत हे कंद काढून ह्याच्यावर परत पूजा करायची. परत मित्रांनो पौर्णिमेच्या पौर्णिमेला तुम्हाला ह्याची जरी पूजा केली तरी चालते. ह्याच मंत्रात जप करून कालिकेचा कालिकेचा कुठला जरी मंत्र वापरला तरी चालतो म्हणायचं, कारण ह्याच्यामध्ये सगळे एकदम कालिका चामुंडा देवीचा ह्या काळ्या हळदीमध्ये वास आहे, तिचा निवास आहे, तिची शक्ती आहे ह्या काळ्या हळदीमध्ये. काळ्या हळदीमध्ये म्हणजे कचोर हळदी म्हणतात काही, तिला जांभळी हळद म्हणतात, तिचे नाव अलग अलग आहेत, पण काळ्या हळदी भेटत नसल्यामुळं आपली हीच काळी हळद म्हणून वापरायची. ह्याच्यामध्ये बघा एक जांभळ्या कलरचा मध्ये एक असा कंद आहे आणि ही कंद एकदम तुम्ही जर तिजोरीत ठेवला तुम्हाला पैशाची अडचण असेल, पैशाची काही तंगई असेल, कुणी लक्ष्मी बंधन केलेलं असेल, सर्व गोष्टी तुम्हाला ह्याच्यातल्या सॉल्व्ह होणार आहेत. म्हणून ह्या काळ्या हळदीचा आता शिमग्या दिवशी तुम्हाला पंचोपचार ह्याची पूजा करून तुम्हाला गल्ल्यामध्ये ठेवून द्यायची. बघा तुम्ही ह्याचा रिझल्ट सहा महिन्यात वर्षात तुम्हाला चांगल्या प्रकारे येणार आहे. जिथं होईल तिथं कंद मिळवायचा तुम्ही प्रयत्न करा. काळ्या हळदीचा एकदम चांगल्या प्रकारे रिझल्ट आहे. आणि जेवढा होईल तेवढा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा, घंटीचं बटन दाबा आणि वैद्याच्या सल्ल्यानं औषध घ्या. चला आपण दुसऱ्या एका व्हिडिओमध्ये लवकरच भेटू मित्रांनो. चला, राम राम.